आदाब जय हिंद जय भारत मैं हूं हनान फातिमा हम आपका हार्दिक स्वागत करते हैं बीटीएस न्यूज चैनल पर बीटीएस न्यूज चैनल इंडिया की हर सच खबर आप तक पहुंचाते हैं मुनीर मिर्जा अचीफ प्रॉस मोर बी टी चैनल विद माई कलिक फ्रांसी फ्रांडी शानू शेखर लावाटी आई जस्ट कम टू द पुणे पुलिस कमिश्नर ऑफिस परवाई काही घटना झाली आहे कोंड्यामध्ये आमचे सिनियर पी आय काहीतरी राऊंडर होते जुल्हानगर जवळ काहीतरी एक शॉप आहे दारूची दुकान आहे आणि त्याच्या शेजारी ते काहीतरी दुकान आहे तुम्हाला चकना वकना सगळे आहे तो सडनली अवर पी आय लँडिड अबोर्ड आहे दे। त्यावर समथिंग ह्यूज क्राऊड इतक्या लोकं होते दारूची दुकानवर आमचे जे कोंड्याचे पी आय होते तिने ताबडतोब तिकडे गेला आणि वॉर्निंग दिली एकदा दोनदा तीनदा बोललं होतं बाबा हे चालू नगा, दारू गेता है, हे बाजार चालू करू नका दारू घेताय लोक जायला पाहिजे आणि हे दुकानदाराला जे होता ते लोकांना जागा देत होता तुम्ही आपली क्वाटर प्या हे घ्या असे लोक सांगतात तिकडचा आणि ताबडतोब काहीतरी इंग्लिश पेपर आहे तिने ताबडतोब आमचे कोंडा पोलिसच्या विरोधात लिहला हे ते दुकानदार रोडवर आला हे केलं आहे अरे आपण काहीतरी पेपरमध्ये लिहतो आहे जे बी इंग्लिश पेपर आहे तिने पूर्ण तपास करा ना काय कांड चालू होता काय पोलीस अशी रस्त्यावर पडली नाहीये ते आमचे पी आय कोंडव्याचे रस्त्यात नाही पडले ते दारूची दुकानवर गेले तिकडे रेड मारली लोक तिकडे दारूच्याकडे पियेत होते बसून एक शेजारी हॉटेल ते क्वार्टर देत होता इट वॉज जस्ट लाईक अ परमिट रूम विच वॉज रनिंग नेक्स्ट टू द वाईन शॉप आणि ताबडतोब काहीतरी इंग्लिश पेपर मध्ये आलाय की पोलिसवाल्यांचे लक्ष नाहीये पोलिसवाले काय करताय घरी अत्याचार करताय पण जे बी पत्रकारी लिहलोय इंग्लिश पेपर मध्ये ते बघून घ्या ना काय छान चालू होता इतका म्हणलंय की बाबा मी रोडवर आलोय तो दुकानदार म्हणतोय दुकानदार नाही शेजारी इतकी मोठी दारूची दुकान आहे लोक तिकडून क्वार्टर घेत होते आणि तिकडे शेजारीच्या दुकानमध्ये बसत होते वरती लोक राहत आहे फॅमिली जर राहत आहे लोक राहिलाय तिकडे आणि स्वतः पी एस आर पी रेड मारली तिकडे गेले रिक्वेस्ट केलं होतं पहिले तीन दिवस पूर्वी की बाबा हे धंदा करू नको इकडे बसून तू आणि ते काय ऐकायला तयार नाही एकदम सडनली काहीतरी आमचे पत्रकार आले हे म्हटले ते कोंडवा पी आयने असा केलाय तसा केलाय माझं एकच विनंती आहे आपले कमिशनर साहेबला साहेब तुम्ही लक्ष घालू नका पोलीसला काम करून द्या हे काय तिकडे कोणतरी पुढारी लोक आहे पेपर वरतारे ते छापताय आमचा पोलीस कसा काम करणार आहे कसा करणार आहे आमच्या मुख्यमंत्री आहे देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही एसआरपी द्या ना पोलीसचे च्या असिस्टंट करायला एसआरपी बसली आहे ना वानवडी बाजारमध्ये द्या ना सगळ्या बाजू गुन्हेगारी कमवणार आमच्या एक एक पोलीस बारा बारा अठरा तास काम करतोय त्यांना कोणी बोलत नाही पेपरमध्ये होत नाही हाव पोलीस इज सफरिंग पुना पोलीस एकच आहे कसं नाव बदनाम करायचा काय बोर्डवर लोक आहेत माझी एकच रिक्वेस्ट सॅम्पल रिक्वेस्ट आपले कमिशनर साहेबला साहेब तुम्ही लक्ष घालू नका आपले फ्री हँड द्या पुलीसला मनात काढून द्या रस्त्यावर माहीत पडणार पहिला झाला दंडका तिकडे कोंडवला तो लोकांनी पेपरमध्ये हे जो इंग्लिश पेपर आहे तिने जाऊन तपास करा ना बाबा सगळे लोक राहतात वरती का पोलिसने असं काम केलं आहे आमच्या गोंडेचे पोलीस आले आणि कोंड्याच्या पीआय एक नंबर आहे जोरात काम चालू आहे इतकी मोठ्या एरिया आहे त्यांच्याकडे मुनिर मिझा चीफ बी टी बीटीएस चॅनल विथ माय कलिक फ्रान्सिस फर्नांडे शाहू पुन्हा पोलीस कमिशनर ऑफिस